24 तास ग्रामीण न्यूज, ग्रामीण भागातील ग्रामीण बातम्या. वाई बाजार येथील विद्यालयात आनंद मेळावा उत्साहात संपन्न. कैलासवासी पार्वतीबाई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात 21 जानेवारी 2026 रोजी आनंद मेळावा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण, नफा तोटा आणि व्यावहारिक जगाचे प्रत्यक्ष ज्ञान मिळावे या उद्देशाने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सीताराम मडावी होते, तर संस्थेच्या कोषाध्यक्षा सौ. अनुसयाबाई राजूरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी खाद्यपदार्थांचे विविध स्टॉल्स लावून विक्रीचे कौशल्य आत्मसात केले. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास आणि शिस्त पाहून उपस्थित मान्यवरांनी त्यांचे कौतुक केले. कार्यक्रमासाठी प्राचार्य जी. यू. वट्टमवार यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. सूत्रसंचालन माही येलकंटवार व सृष्टी पाटील यांनी केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना केवळ आनंदच मिळाला नाही, तर प्रत्यक्ष व्यवहाराचे धडेही मिळाले, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी आता 24 तास ग्रामीण न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.